आज आहे धाब्याचा बेत, धाब्यावरचं जेवण, चुलीवरचं चुलीवरची भाकरी, रोटी आणि तुपातलं मटण. मनमोहन हॉटेल. सगळे हॉटेलमध्ये शिरले, पाटी वाचली, हंगामा चालू केला. चिल्लर फॅक्टरी तर आनंदी आनंदगडे इकडे तिकडे कुणीकडे. भिंतीवरची ताटं बघून तोंडाला पाणी सुटलंच होतं. मुलांची धावपळ चालू झालेली होती. तोपर्यंत साहेबांचा एक मित्र साहेबांना भेटायला आला. भेटला, बोलणं केलं. पोरांनी मैदानासारखं आणि बागेत फिरतोय असं वातावरण निर्मिती केली. दामटून त्यांना बसवावं लागलं. शांत आणि बसल्यानंतर मेनूकडं आपली वाटचाल झाली. साहेबांनी तुपातलं मटण हे नवीन प्रकार थोडासा ट्राय करायला सांगितला. चुलीवरच्या भाकरी या सगळ्या गोष्टी झाल्या आणि दोन मटण दोन चिकन असं झणझणीत एक ताट कांद्यासहित हजर झालं आणि चिल्लर फॅक्टरीने तुटून पडायला चालू केलं. कुणाला फोनपे गुगल पे करत काहीतरी केलं आणि आश्चर्याला बघणाऱ्या धाब्यावाल्याचे पैसे चुकते केले आणि आनंदानं धाब्याचं जेवण खाऊन सुखानं बाहेर पडलो आपल्या आपल्या घरी.